hotel bhagyshree, वार रविवार, सकाळ सकाळ डायरेक्ट दहा घेतल्यात आज. किती? डायरेक्ट दहाचा बेत केला hotel bhagyshree ला आज. दोनशे पन्नास रुपयाचा अनलिमिटेड ज्वारी, बाजरी, तंदूर फक्त hotel bhagyshree ला. क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर फक्त hotel bhagyshree यायचं. आपला पत्ता तुळजापूर धाराशिव रोड, बोरीगाव बोरीगाव पशारे पंपासमोर. बाई, किती घेतले आज?
सकाळी तीन कापलेली, आता सात घेतली ते सकाळ दहा घेतली.
धावणारा तोडा लागले, तीन बी धावणार आले की.
हे तीन तोडलेले आहेत, तीन.
hotel bhagyshree ला डायरेक्ट दहाचा बेत. किती? उठल्या उठल्या सकाळी दहाचा बेत केलेला आहे. hotel bhagyshree क्वालिटी क्वांटिटी एक नंबर बादशाह म्हणलं तर hotel bhagyshree. नाद करतो का जेवायच लागते hotel bhagyshree.